राधेराधे या चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मी सुनीता तायडे तुमच्यासाठी घेऊन आली आहे सुंदर असं देवीचं भजन. तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो सोमवारी देवी निघाली कैलासावरी. जोगवा वाढते पार्वती माय ग, जोगवा वाढते पार्वती माय ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या मंगळवारी देवी निघाली तुळजापुरी. जोगवा वाढते तुळजा माय ग, जोगवा वाढते तुळजा माय ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो बुधवारी देवी निघाली पंढरपुरी. जोगवा वाढते रुक्मिणी माय ग, जोगवा वाढते रुक्मिणी माय ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो गुरुवारी देवी निघाली औदुंबरी. जोगवा वाढते अनुसया माय ग, जोगवा वाढते अनुसया माय ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो शुक्रवारी देवी निघाली कोल्हापुरी. जोगवा वाढते लक्ष्मी माय ग, जोगवा वाढते लक्ष्मी माय ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग.
आठा दिवसाच्या हो शनिवारी देवी निघाली लंकापुरी. जोगवा वाढते अंजनी माय ग, जोगवा वाढते अंजनी माय ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो रविवारी देवी निघाली हो जेजुरी. आठा दिवसाच्या हो रविवारी देवी निघाले हो जेजुरी. जोगवा वाढते म्हाळसा माय ग, जोगवा वाढते म्हाळसा माय ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार.